नमस्कार, शुभ सकाळ. भोजन भ्रमंतीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मेथीचे ठेपले. त्यासाठी लागणार आहे आपल्याला साहित्य तेल, गव्हाचं पीठ, थोडंसं बेसन पीठ, ओवा, मीठ, थोडंसं दही, हिंग, अद्रक आणि लसूण, तिळी, कोथिंबीर, मेथीचे पानं म्हणजे अगदी पानं पानं घ्यायचे आहेत आपल्याला, काड्या बिलकुल घ्यायच्या नाही आहेत. मेथी अगदी निवडताना काळजी घ्यायची आहे, फक्त पानं पानं तोडायचे आहेत आपल्याला. त्यानंतर चार ते पाच हिरव्या मिरच्या, हळद पावडर आणि लाल मिरची पावडर, एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट करून घ्यायची आहे आणि कोथिंबीर आणि मेथीची भाजी छोटी छोटी बारीक कट करून घेते मी. बघू शकता तुम्ही, अशी पात अगदी बारीक बारीक कट करून घ्यायची आहे. त्यासाठी मी एक खोल भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर यात दोन चमचे बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन पीठ ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल, पण थोडेसे खमंग लागतात बेसन पीठ टाकल्यामुळे. ओवा घेतलेला आहे मी एक चमचा, तो आता हातावरती क्रश करून घ्यायचा आहे आणि तो टाकून घेते आहे मी. त्यानंतर हिंग टाकायचा आहे आपल्याला आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. हे ठेपले खूप खमंग लागतात. आणि दोन चमचे तीळ टाकायचे आहे. तीळ टाकल्यामुळे पण आपले ठेपले छान होतात. चवीप्रमाणे लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. हे ठेपले तुम्ही प्रवासासाठी दोन तीन दिवस कुठे जाणार असले तरी पण घेऊन जाऊ शकता. तीन दिवस आरामात राहतात हे ठेपले छान. कोणी ट्रिपला जाणार असेल, मुलं सहलीला जाणार असतील. आणि दोन चमचे दही टाकायचं आहे. तुम्हाला जर हे तीन चार दिवसासाठी ठेवायचे असले तर दही तुम्ही टाकू नका, त्याऐवजी तुम्ही तेलाचं प्रमाण वाढवा थोडंसं. तेल टाकल्यामुळे पण छान होतात आपले ठेपले. आणि जो आपण हिरवी मिरची, अद्रक लसूणचा ठेचा करून घेतलेला होता तो दोन चमचे मी ठेचा टाकून घेतलेला आहे. आणि यात टाकायचं आहे आपल्याला एक छोटीशी वाटी भरून तेल. तेलामुळे आपले ठेपले मऊ होतात. आणि दही जर तुम्हाला घालायचं नसेल तर अजून थोडं तेलाचं प्रमाण वाढवू शकता तुम्ही. आणि हे सगळं पिठात मिक्स करून घ्यायचं आहे. असं मुटके वाळेल असं पर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
चवीला अप्रतिम लागतो. हा गुजराती पदार्थ आहे. लोणच्यासोबत, दह्यासोबत, हिरव्या मिरचीच्या ठेच्यासोबत, कशासोबतही तुम्ही खाऊ शकतात. दह्यासोबत तर अप्रतिमच लागतो तो. या पद्धतीने सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यात कोथिंबीर आणि जी मेथी कट केलेली होती त्या दोघं गोष्टी आपण यात टाकून घेणार आहेत. मेथी कट करताना काळजी घ्यायची, बारीक बारीक कट करायची, काड्या बिलकुल नाही पाहिजे. कोथिंबीर पण तसंच बा पानं पानं कट करून घ्यायचे आहेत. आणि हे पण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे त्या पिठामध्ये. आणि पाणी टाकून याला आपण असं मऊसूत भिजवून घेणार आहोत. लागेल त्या पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून गोळा बनवून घ्यायचा आहे त्याचा. कोणी आजारी असले ना तरी तोंडाला चव येते ठेपले खाल्ल्याच्या नंतर. मुलांना डब्यासाठी चांगला आहे. मुलं जर मेथीची भाजी खात नसतील तुमचे तरी बनवून देण्यासाठी हे मुलांसाठी छान आहे. आणि हे पीठ पण एक दिवस फ्रीजमध्ये म्हटलं तरी छान राहतं. मुरल्याच्या नंतर अजून छान पातळ पातळ ठेपले होतात त्याचे. तुम्हाला कुठे फिरायला जायचं आहे तर तुम्ही नक्की नेऊ शकतात असले ठेपले. छानसं भिजून झालेलं आहे पीठ, बघू शकता तुम्ही. थोडंसं तेल लागून घ्यायचं आहे या पिठाला. तेल लावून परत गोळा चांगला मळून घ्यायचा आहे. अगदी छान पीठ भिजवून झालेलं आहे आपलं. त्याचे छोटे छोटे गोळे तोडायचे आहेत आपल्याला. खूप मोठे गोळे घ्यायचे नाही, अगदी छोटे छोटेच घ्यायचे आहेत. नाहीतर चपाती एवढं घेतलं तर ते खूप जाड होईल आणि मोठं होईल. हे ठेपले अगदी पातळ पातळ लाटायचे असतात. असे सगळे गोळे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्हाला जितक्या क्वांटिटीने बनवायचे तेवढे तुम्ही गोळे बनवून घ्या, म्हणजे पटापट लाटायला होतील. मग एकदा गोळे बनवलेले असले तर घडी घडी हाताला पीठ चिपकणार नाही मग ते. या पद्धतीने पाच सहा गोळे मी बनवून घेतलेले आहेत.
मी आता लाटण्यासाठी लाटणं पोलपाट घेतलेला आहे. एक पिठाचा गोळा घेतलेला आहे, तो कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आहे आपल्याला आणि छान असं हलक्या हाताने पातळ पातळ लाटून घ्यायचं आहे एकसारखं. ठेपला कधी पण एकसारखा आणि पातळ लाटायचा आहे, कुठे जाड कुठे बारीक असं ठेवायचं नाही आहे. सगळी बाजू सारखी लाटली जायला पाहिजे. काही प्लास्टिक वगैरे लावायची गरज येत नाही त्यांना, काही चिपकत पण नाही ते जास्ती. बघू शकतात तुम्ही, छान लाटायला पण चांगलं जातं आहे ते. आणि काड्या का नाही घ्यायच्या आहे, ते लाटताना आपल्याला त्रास होतो जर त्यात काडी आली तर, नाही तर मग ठेपला फाटून जातो. त्याच्यामुळे आपल्याला काड्या बिलकुल घ्यायच्या नाही आहेत. बघू शकतात अगदी पातळ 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 लाटले जातोय तो. या पद्धतीने असे पाच सात काय जे ठेपले करायचे तुम्हाला तेवढे कॉटनच्या कपड्यावर बनवून ठेवायचे आहेत. म्हणजे हे भाजण्यासाठी पटकन जातात आणि फुल गॅसवर भाजावे लागतात, हे बारीक गॅसवर भाजायचे नाही. त्याच्यामुळे हे असे ठेपले आपण एकत्र बनवून ठेवायचे आहे. त्यासाठी मी तवा गरम करायला ठेवला आहे. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे तव्यावरती आणि तवा छान तापला का त्याच्यावरती ठेपला टाकून द्यायचा आहे. आणि खूप मोठे मोठे पण करायचे नाही ते ठेपले, मीडियम साईजचेच बनवायचे आहेत. बघू शकतात मी अर्ध्या मिनिटातच उलटा केलेला आहे ठेपला आणि वरून तेल लावून आपल्याला भाजून घ्यायचे. दोघं साईडने तेल लावून छान असे फुल गॅसवरती खरपूस भाजून घ्यायचे आहेत. ठेपल्या भाजण्याची एक काळजी घ्यायची की हा बारीक गॅसवर कधीच भाजायचा नाही. बारीक गॅसवर भाजला तर कडक होईल तो, फुल गॅसवरती भाजला तर अगदी मऊ राहतो. गुजरातमध्ये तर सगळे स्वीट होममध्ये असे दोन दोन तीन तीन ठेपले आणि छोटंसं लोणच्याचं पॅकेट असं भरपूर साऱ्या स्वीट होममध्ये विकत मिळत असतं किंवा नाश्ता सेंटरला विकत मिळत असतात. बघू शकतात कलर पण चेंज होतोय आता.
या पद्धतीने जर ठेपले केले ना तर तुमचे मुलं नक्कीच एक ठेपला खायचा तिथं दोन ठेपले खातील आणि त्यांच्या पोटात भाजीही जाईल आणि आवडीने खातील मुलं. छानसा ठेपला आपला भाजून तयार झाला आहे. आपण प्लेटमध्ये आता काढून घेणार आहोत. याच पद्धतीने आपल्याला सगळे ठेपले आता भाजून घ्यायचे आहेत छान खमंग. मुलांचा आवडता पदार्थ असतो हा. आणि इतका छान असा खुशबू येत होती ना त्याची, लगेच असं वाटत होतं की पहिले खाऊन घेऊ आणि मग नंतर भाजू. खूप छान लागतात हे ठेपले चवीला. याच पद्धतीने आपला दुसरा पण ठेपला भाजून झालेला आहे. बघू शकतात तेवढ्या पिठामध्ये आपले दहा ते बारा ठेपले झालेले आहेत. दह्यासोबत मी प्लेटमध्ये घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, मी घडी करून दाखवते तुम्हाला. बघा किती छोटीशी घडी, अगदी मऊ झालेले आहेत. तुम्ही पण नक्की करून बघा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.